नमस्कार, मी पंजाब डख. आज आहे अकरा मे दोन हजार पंचवीस आणि मी आलो आहे गंगोत्री या ठिकाणी, या देवभूमीवर आलेलो आहे आणि या ठिकाणी महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे. राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये सांगायचं झालं तर म्हणजे अं, राज्यामध्ये सांगायचं झालं तर म्हणजे बारा मे पासून म्हणजे उद्यापासून ते वीस मे पर्यंत राज्यात दररोज भाग बदलत बदलत मान्सून पूर्व अवकाळी पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की ज्यांचा कांदा असेल, हळद असेल, तुम्ही काय करा, अं, झाकण्याची तयारी ठेवा, कारण की पावसाळ्यासारखा पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यात परत सांगू इच्छितो की बारा पासून म्हणजे उद्यापासून दररोज दोन दोन दिवस म्हणजे प्रत्येक सांगायचं झालं तर महाराष्ट्रामध्ये पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश, मराठवाडा सगळ्या भागामध्ये जवळपास वीस तारखेपर्यंत दररोज दोन दोन दिवस, तीन तीन दिवस मुक्काम करत पाऊस पडणार आहे. ज्यांचा ऊसावाल्यासाठी खूप आनंदाची बातमी, कारण की या ठिकाणी तुम्हाला एक सांगू इच्छितो की ऊसाचं पाणी वाचल असा पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. हा अंदाज मी देत आहे गंगोत्री धाम म्हणजे उत्तराखंडमध्ये. आज मी अकरा मेला या ठिकाणी आलेलो आहे. या ठिकाणाहून मी या गंगोत्री धाम म्हणजे या देवभूमीहून या ठिकाणाहून अंदाज देत आहे, कारण की माझा महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याचा कांदा उघड्यावर पडलेला आहे. त्यांना सगळ्याला विनंती की तुम्ही काय करा, म्हणजे झाकून झाकण्याची हळद हळदी सुद्धा झाकण्याची तयारी ठेवा, कारण की राज्यामध्ये बारा मे ते वीस मे दरम्यान राज्यात मान्सून पूर्व अवकाळी पाऊस पडणार आहे. प्रत्येक गावाला दोन दोन तीन तीन दिवस पाऊस पडेल असा पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल. धन्यवाद.